आमदार Sangram Jagtap यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याचं औचित्य साधून बुरुडगाव येथे जय मातादी ग्रुपच्या वतीनं शालेय विद्यार्थ्यांना दीडशे सायकलचं वाटप. विद्यार्थ्यांना सायकल मिळाल्यानं आमदार Sangram Jagtap यांनी शहरातील उड्डाणपुलाखाली विद्यार्थ्यांसमवेत स्वतः सायकलवर फेरफटका मारला. आज रविवार अहमदनगर शहरातील बुरुडगाव येथील दीडशे शालेय विद्यार्थ्यांना जय मातादी ग्रुपच्या वतीनं मोफत सायकलचं वाटप आमदार Sangram Jagtap यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याचं औचित्य साधून करण्यात आलं. यावेळी जय मातादी ग्रुपचे अध्यक्ष नवनाथ वाघ, संकेत कुलट, विशाल पवार, सुभाष कुलट, विलास वाघ, जालिंदर कुलट, राधाकिसन कुलट, राहुल धरमदले महाराज आदी उपस्थित होते. आमदार Sangram Jagtap यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमानं साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांना मिळालेल्या सायकलमुळे शाळेत प्रवास करत असताना सोपं झालंय. आमदार Sangram Jagtap यांच्या समवेत सायकल मिळाल्यानं आनंदी झालेल्या विद्यार्थ्यांनी शहरातील उड्डाणपुलाखाली सायकल घेऊन फेरफटका मारला.
निमित्त आजच्या वाढदिवसानिमित्त श्री नवनाथ शेठ वाघ व श्री संकेत शेठ कुलट यांच्यातर्फे विद्यालयातील इयत्ता पाचवी ते इयत्ता सातवी ते सर्व विद्यार्थ्यांना सर्व विद्यार्थ्यांना सायकल वाटप होणार आहे. सायकल वाटप सायकल वाटप होणार आहे. त्याबद्दल विद्यार्थ्यांतर्फे विद्यार्थ्यांतर्फे माननीय आमदार साहेब व तसेच श्री नवनाथ शेठ श्री नवनाथ शेठ वाघ व संकेत शेठ कुलट यां- यांचे आभार मानते व कार्यक्रमानिमित्त माननीय आमदार साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. जय हिंद, जय भारत.
तसेच सर्व विद्यार्थी, आलेले पालक व आपले सर्व शिक्षक यांचे खूप खूप आभार आल्याबद्दल. पहिलीच वेळ आहे माझी भाषणाची. पहिले एक मी आता डाऊट क्लिअर करतो लोकांचा. सगळ्यांना वाटतंय का यात काही राजकीय काही इलेक्शन करते म्हणून काय वाटप केली का, तर तसा काही विषय नाही आहे. व्यावसायिक माणसं आहेत आम्ही. आता मामाची आवाज झालेली आहे उभं राहून, <laughs> परत ऐका नाही मला माहीत नाही, माझी तर काही नाही आहे. तसेच आता आलेल्या सर्वांचे मी आभार मानतो. हो भैयांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणासाठी खूप शुभेच्छा. धन्यवाद.
असेल तर मग कार्यक्रम कशाला करायचा, कार्यक्रम करायचा ते आम्हाला करायचा. म्हणून त्यांना मी आग्रह धरला होता कार्यक्रम करू नका. पण त्यांनी नंतर मला त्यांनी सांगितलं की आता जेवणापेक्षा असाच एक वेगळा उपक्रम आपण राबवूयात. आणि खरं तर त्यावेळेला ज्यावेळेला त्यांनी ते मत मांडलं तर मनापासून एक वेगळा आनंद माझ्या मनामध्ये निर्माण झाला. आज एक चांगला उपक्रम चांगल्या तरुणांच्या मनामध्ये येणं हे एक फार महत्त्वाची बाब असते. कारण आपण पाहतो की वाढदिवस म्हटलं त्याच्या अगोदर तुम्ही जे सांगितलं ते आम्ही सातत्याने सांगत असतो की योगायोग असतो, वाढदिवस आमचा हा जून महिन्यामध्ये येतो आणि शाळा सुरू व्हायचा तो महिना हा जूनचाच असतो. त्यामुळे आम्ही दहा बारा वर्षापासून आम्ही सातत्याने सांगतो, पुष्पगुच्छ कुणी आणू नका. म्हणजे तुम्हाला जर दहा रुपयाचं फुलं आणायचं असेल तर दहा रुपयाचे दोन वह्या आणा, एक वही आणा, पण शालेय साहित्य आणा, जेणेकरून जिथं गरजूवंत विद्यार्थी असतील तिथपर्यंत आपल्याला ते साहित्य पोहोचवता येईल. आणि आता ती अशी प्रथा झालेली आहे की प्रत्येक शाळेमधून आता संपर्क होतो की आमच्या इथं दहा विद्यार्थी जरा सर्वसामान्य वर्गातले आहेत, त्यांच्यापर्यंत कुठेतरी आपल्याला शालेय साहित्य जर मिळालं तर उपयोग होईल. मोठ्या जरी शाळा असल्या तर तिथे देखील रिक्षावाल्यांची मुलं असतात, कष्टकरी वर्गाची मुलं असतात, म्हणून या सगळ्या वर्गाला आपण शालेय साहित्य त्या माध्यमातून पोहोचवण्याचं काम, लोकसहभागातून ज्यावेळेस साहित्य उपलब्ध होतं तर ते पोहोचवण्याचं काम करतो. बऱ्याच वेळा कधी साहित्य कमी पडलं तर त्याच्यामध्ये देखील वाढ करण्याचं काम हे काही दानशूर व्यक्तींच्या माध्यमातून आपण करत असतो. आज देखील त्याचाच एक भाग म्हणून संकेत भाऊ असतील, नवनाथ मामा असेल, या दोघांनी पुढाकार घेतला आणि आज खरं तर गावामधल्या शाळेमध्ये जसं आपण सरांनी सांगितलं की संकेतजी शाळेमध्ये येत नव्हते, पण खरं तर आता सर शाळेमध्ये येतो का नाही माहीत नाही, पण आज त्याच्या बाबतीतली त्याची शाळेबद्दलची भावना आज या कार्यक्रमातून आपल्याला पाहायला मिळते की माझी शाळा, माझं गाव आणि माझा विद्यार्थी, ही जी त्याच्या मनातली भावना आहे ती फार महत्त्वाची भावना आहे. कारण की कुठलंही काम एखादा व्यक्ती करतो तर त्याच्या मनामध्ये तितकं एक पवित्र भावना असली पाहिजे आणि मग तितक्या पवित्र भावनेतनं आज या मंडळींनी कार्यक्रम आयोजित केला. आणि आज हे जसं विद्यार्थी जर पाहिले तर एक प्रत्येकाच्या मनामध्ये एक वेगळा आनंद आहे, कारण की सायकल देखील द्यायची आहे म्हणजे कुठल्या तरी आपल्या त्या दोन मोठ्या नळ्यावाली सायकल आणि असं आहे त्या प्रत्येक विद्यार्थ्याला त्याची नजरेसमोर सायकल असते अलीकडच्या काळामध्ये, तशा सायकल खरं तर तुम्ही उपलब्ध केल्या त्याबद्दल तुमचं विशेष कौतुक आणि अभिनंदन करतो. कारण की त्या विद्यार्थ्यांच्या मनावरती आज एक चेहऱ्यावरती जो आनंद आपल्याला पाहायला मिळतो त्याचा एक खरं तर वेगळेपण आपल्या निमित्तानं खरं तर तुमच्या माध्यमातून आज ते पूर्ण होत असताना आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळं एक चांगला कार्यक्रम, गोड कार्यक्रम तुम्ही आज घेतला. कामाच्या बाबतीमध्ये आज आपल्या गावामध्ये काम तर मी काही सांगण्याची आवश्यकता नाही, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आता थोड्या दिवसामध्ये आपल्याला जसा रस्ता इम्पेरियलपासून सुरू झाला आहे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोरून, तर दोन चौक सुशोभीकरण झाले, यांचं नाक्यावरही झालंय, म्हणजे आपल्या महानगरपालिका हद्दीपर्यंत आले. आता पुढचा जो आहे तो देखील रस्ता आपण मंजूर करून ठेवलेला आहे, त्याचं देखील आचारसंहिता संपल्यानंतर हे आपण त्या कामाला देखील सुरुवात करणार आहोत. म्हणजे या मुलांची सायकलपासून तर आपल्या गाडीपर्यंत कुठली अडचण आली नाही पाहिजे, हे सगळं आपण खबरदारी घेण्याचं काम आपण ते निश्चित रूपानं करणार आहोत.